नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतावर धादांत खोटे आरोप करणाऱ्या पाकिस्ताननं बलुचिस्तानात काय चाललंय ते आधी नीट पाहावं, सुषमा स्वराज यांनी पाकला ठणकावलं. जम्मू काश्मीर हे भारताचं अभिन्न अंग असल्याचा स्वराज यांचा पुनरुच्चार. सिंधू नदी पाणी वाटपाबाबत भारतानं घेतली कठोर भूमिका, रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही, पंतप्रधानांचं पाकला सडेतोड उत्तर. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी कर्नल प्रसाद पुरोहित याचा जामीन अर्ज विशेष न्यायालयानं फेटाळला. मराठा समाजाच्या मोर्चासंदर्भात सरकार गंभीर असून आमची चर्चेची तयारी आहे, चंद्रकांत पाटील. आणि उत्तम पाऊस झाल्यानं राज्यभरातली बहुसंख्य जलाशय भरली, मराठवाड्यात तर न भूतो असा पाऊस, दुष्काळ हद्दपार. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीर हे भारताचं अभिन्न अंग आहे आणि ते तसंच कायम राहणार. हा भूभाग तोडण्याचं स्वप्न पाहणं पाकिस्ताननं सोडून द्यावं, अशा शब्दात परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी पाकिस्तानला निक्षून बजावत प्रत्युत्तर दिलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेत त्या काल भारताची भूमिका मांडत होत्या.
इक्कीस तारीख को इसी मंच से पाकिस्तान के प्रधानमंत्री ने भारत के संबंध में दो बातें कही जिनका जवाब देना चाहूंगी. एक तो उन्होंने कहा कि मेरे देश में मानवाधिकार का उल्लंघन हो रहा है. मैं कहना चाहूंगी कि जिनके अपने घर शीशे के हों उन्हें दूसरों पर पत्थर नहीं फेंकने चाहिए. जरा एक बार बगल में झांक कर देख लें क्या हो रहा है बलूचिस्तान में.
कोणत्याही पूर्व अटी न ठेवता भारतानं मित्रत्वाचा हात पुढे करत पाकिस्तानशी चर्चा करण्याची तयारी वारंवार दर्शवली. मात्र या बदल्यात भारताला काय मिळालं तर पठाणकोट, उरी, बहादूर अली असा खोचक प्रश्न त्यांनी केला. बहादूर अली हे सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाचं जिवंत उदाहरण भारताच्या हाती लागलं आहे, असं स्वराज यांनी स्पष्ट केलं. दहशतवाद हे मानवाधिकारांचं सर्वात मोठं उल्लंघन आहे, असं त्या म्हणाल्या. दहशतवाद्यांची बँक नाही, त्यांना निधी कोण देतं, त्यांना हत्यारं कोण देतं, त्यांना आसरा कोण देतं, असा जळजळीत प्रश्न त्यांनी केला. ज्यांनी हिंसक भावना पेरल्या त्यांच्यासाठी पेरलं तसंच उगवेल हे लक्षात ठेवावं, असा खरमरीत इशारा त्यांनी दिला. जगाच्या कानाकोपऱ्यातली गरिबी दूर करणं हे सर्वात मोठं आव्हान असून विश्वशांतीशिवाय विकास होऊ शकत नाही, असं त्या म्हणाल्या. विविध क्षेत्रातील बदलासंदर्भात भारत अग्रगण्य भूमिका बजावेल, असं स्वराज म्हणाल्या.
देखिए, इक्कीसवीं सदी पर शुरुआत से ही अशांति और हिंसा का साया रहा है.
परंतु मिलजुल कर प्रयास करने से हम इसे मानव सभ्यता के इतिहास में एक स्वर्णिम युग में बदल सकते हैं. लेकिन भविष्य में क्या होगा, ये इस बात पर निर्भर करता है कि हम आज क्या करते हैं.
जागतिक मंचावर पाकिस्तानचा चेहरा उघडा पाडणाऱ्या सुषमा स्वराज यांच्या भाषणाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं आहे. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाहीत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठणकावलं. काल सिंधू नदी पाणी वाटप कराराबाबत पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्चस्तरीय आढावा बैठकीत भारतानं कठोर पवित्रा घेतल्याचं सूत्रांनी सांगितलं. चिनाब नदीवरील तीन धरणं बांधण्याच्या कामाला गती देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. सिंधू नदीच्या पाण्याचा भारत जास्तीत जास्त वापर करणार यावर या बैठकीत भर देण्यात आला. उरी हल्ल्यानंतर दोन्ही देशांदरम्यान तणाव वाढला असून त्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि केंद्रीय जलसंपदा विभागाचे सचिव यांच्यासह पंतप्रधान कार्यालयातले अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. दहशतवादी कारवायांना सातत्यानं प्रोत्साहन देणाऱ्या पाकिस्तानवर दबाव वाढावा म्हणून हा करार रद्द करण्याची मागणी भारतात जोर धरत आहे. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा स्थितीसंदर्भात चर्चा करण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी काँग्रेसनं केली आहे. सुरक्षाविषयक गंभीर स्थिती लक्षात घेता कठोर निर्णय घेण्याची गरज आहे, असं काँग्रेसचे प्रवक्ते अभिषेक मनु सिंघवी यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत सांगितलं. संसदेनं पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करावं, सर्वाधिक पसंतीचं राष्ट्र हा पाकिस्तानला दिलेला दर्जा रद्द करावा आणि या देशावर कडक आर्थिक निर्बंध लादावेत अशा काँग्रेसच्या मागण्या आहेत, असं सिंघवी म्हणाले. स्थानिक गायीगुरांची पैदास आणि संवर्धन तंत्राचा विकास व्हावा या उद्देशानं मथुरेमध्ये गोकुळ ग्राम ही संकल्पना राबवण्यात येणार असून त्याची पायाभरणी काल केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांच्या हस्ते करण्यात आली. मथुरेमधल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मस्थळी पहिलं गोकुळ ग्राम उभारण्यात येणार आहे. राष्ट्रीय गोकुळ अभियानाअंतर्गत अशा प्रकारची चौदा गोकुळ ग्राम देशभरात उभारण्यात येणार आहे. दोन हजार सोळा सतरा या वर्षात उत्तम पाऊस झाल्यामुळे दोनशे सत्तर दशलक्ष टन इतकं विक्रमी अन्नधान्याचं उत्पादन अपेक्षित असून डाळींच्या उत्पादनातही एकवीस दशलक्ष टनांची वाढ संभवते आहे. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी कर्नल प्रसाद पुरोहित याचा जामीन अर्ज राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या विशेष न्यायालयानं फेटाळला. पुरोहितवरील मोक्का हटवल्यानंतर त्यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. मराठा आरक्षणाला सरकार बांधील आहे. मराठा समाजात आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना नोकरीतलं आणि शिक्षणातलं आरक्षण मिळावं यासाठीच्या अध्यादेशाला आव्हान मिळाल्यानंतर सरकारनं कायदा केला आणि त्या कायद्यावर स्थगिती आली आहे. ती स्थगिती उठवण्यासाठी आणि मराठा आरक्षण न्यायालयानं मान्य करण्यासाठी सगळ्या प्रकारची कायदेशीर तयारी सरकारनं केली आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली.
गेल्या वर्षभरात उच्च न्यायालयात कायमस्वरूपी मुख्य न्यायाधीश नसल्यामुळे हे प्रकरण रखडलं होतं. आता मुंबई उच्च न्यायालयाला कायमस्वरूपी मुख्य न्यायाधीश मिळाल्यामुळे हे प्रकरण चालेल आणि सरकार ते लढवेल असं त्यांनी सांगितलं. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा अशी मोर्चेकऱ्यांची मागणी नाही, तर त्यातून नेमका काय अतिरेक होतोय यावर चर्चा अपेक्षित असल्यामुळे दलित नेते आणि मराठा नेते यांना एकत्र बसवून चर्चा करण्याचाही सरकारचा प्रयत्न राहील असं ते म्हणाले. मुस्लिम आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत राज्य सरकार गंभीर नसून सरकारनं तत्काळ मुस्लिम आणि मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत निर्णय न घेतल्यास काँग्रेस पक्ष राज्यभरात सरकारविरोधात तीव्र आंदोलन करेल असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे उपाध्यक्ष नसीम खान यांनी दिला आहे. ते काल मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. काँग्रेस सरकारनं मुस्लिम आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, मात्र भाजपा सरकारनं काँग्रेस सरकारनं काढलेल्या आरक्षणाच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर न केल्यानं मुस्लिम समाजाचं आरक्षण रद्द झालं अशी टीका त्यांनी केली. मराठा समाजावर गेल्या चाळीस पन्नास वर्षातून जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाचा उद्रेक राज्यात होणाऱ्या मूक मोर्चाच्या माध्यमातून बाहेर पडत आहे, हे सरकारनं गांभीर्यानं घ्यावं असं आवाहन खासदार संभाजीराजे भोसले यांनी केलं. हे मोर्चे अतिशय शांततेच्या मार्गाने निघत असून त्याचा आदर करायला पाहिजे. जर त्यांचा संयम सुटला आणि राज्यात उद्रेक झाला तर याला राज्यातील शासन जबाबदार राहील असा इशारा त्यांनी दिला. ते बुलढाणा येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा क्रांती मूक मोर्चा बुलढाण्यात निघाला होता, त्यामध्ये खासदार संभाजीराजे भोसले सहभागी झाले होते. अहमदनगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यातल्या मोहरी गावात एका अल्पवयीन मतिमंद आणि मूकबधीर बालिकेवर बलात्कार केल्याची घटना घडली. आरोपीनं पीडितेला या प्रकरणाची तक्रार केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती असा आरोप पीडित कुटुंबानं केला आहे. या पीडित कुटुंबाची शिवसेना उपनेत्या नीलम गोऱ्हे यांनी भेट घेतली. मनोधैर्य योजनेतून पीडित कुटुंबियांना निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सरकारकडे करणार आहे असं आश्वासन गोऱ्हे यांनी यावेळी दिलं.
डीएनए रिपोर्ट्स, परिस्थितीजन्य पुरावा, जे प्रत्यक्षदर्शी आहेत, या आधाराने हा गुन्हा सिद्ध होऊन आरोपींना कठोरात कठोर शिक्षा, किंबहुना तिच्या नातेवाईकांनी जी अपेक्षा व्यक्त केली की फाशीची शिक्षा व्हावी, या दृष्टिकोनातून आम्ही पाठपुरावा करतो आहे.
मागील पाच महिन्यांपासून बेपत्ता असलेला नागपूर जिल्ह्यातील उमरेड कऱ्हांडला अभयारण्यातील जय नावाचा वाघ जिवंत असल्याचा दावा गोठणगावचे सरपंच आणि सवंगडी कला बहुउद्देशीय मंच गोठणगावचे अध्यक्ष कैलास हुडमे यांनी काल नागपूर इथे एका पत्रकार परिषदेत केला. जय वाघ जिवंत असून त्यांनी मारलेल्या प्राण्यांच्या वर्णनावरून आणि ज्या भागात तो आहे त्या भागातील गावकऱ्यांच्या सांगण्यावरून तो जिवंत असल्याचं ते म्हणाले. याबाबत आम्ही वनसमितीचे सदस्य जय नामक वाघाच्या शोधात असल्याचंही ते म्हणाले. तीन दिवस आमची शोध मोहीम राहणार असल्याचं ते म्हणाले. उमरेड कऱ्हांडला अभयारण्यासह महाराष्ट्रातील संपूर्ण जंगलात वनसमितीचे सदस्य ही शोध मोहीम घेणार असल्याचंही ते म्हणाले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहतूक जोखमीची बनली आहे. हे खड्डे पंचवीस ऑगस्टपूर्वी बुजवण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं. मात्र हे आश्वासन न पाळल्यामुळे सिंधुदुर्ग राष्ट्रीय काँग्रेसनं श्रमदानातून खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं आहे. काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या हस्ते ओसरगाव इथे या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. मुंबई गोवा महामार्ग सुरक्षित करण्याचं सरकारचं आश्वासन फोल ठरलं आहे, असा आरोप राणे यांनी यावेळी केला. यावेळी जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. धुळे सोलापूर या चारशे किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाला अजून किमान वर्षभर अवधी लागणार आहे. हे काम पूर्ण होईपर्यंत जुना रस्ता वापरता यावा यासाठी महामार्गाच्या दुरुस्तीकरता छत्तीस कोटीची निविदा मंजूर करण्यात आली. मात्र दुरुस्तीचं काम सुरू करण्याचे आदेश नसल्यानं अद्याप कामच सुरू झालं नाही. धुळे शहरापासून पंचवीस किलोमीटरवर विंचूर नदीवर अठराशे ब्याऐंशी मध्ये बांधलेला ब्रिटिशकालीन पूल आहे. या पुलावर मोठमोठे खड्डे पडले असून पावसाच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं आतापर्यंत दोन ट्रक नदीपात्रात कोसळले आहेत. या पुलावर झाडं आली असून पुलाच्या कठड्याला तडेही गेले आहेत. या पुलावरून रोज धुळे, चाळीसगाव, औरंगाबाद, उस्मानाबाद, सोलापूर, कर्नाटक इथे शेकडो गाड्यांची ये जा चालू असते. प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्यानं पुलाची तात्काळ दुरुस्ती करावी तसंच दुसरा नवीन पूल उभा राहावा अशी मागणी होत आहे. सरकारचं धोरण शिक्षण विरोधी असल्याचा आरोप करत याविरोधात दोन ऑक्टोबरपासून राज्यव्यापी आंदोलन सुरू करणार असल्याची घोषणा शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी केली. पुण्यात घेतलेल्या पत्रपरिषदेत ते बोलत होते. विना अनुदानित शिक्षकांना पगार नाही तर अनुदानित शाळांमधले शिक्षक जादा ठरवून त्या शाळाच बंद करण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप त्यांनी केला. वीस टक्के अनुदानासाठी सरकारनं घातलेल्या अटी चुकीच्या असून शिक्षकांच्या आत्महत्या आणि दुर्दशेसाठी सरकारच जबाबदार असल्याचा आरोपही पाटील यांनी केला. शिक्षकांच्या मागण्यांची वेळीच दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पाटील यांनी दिला. नांदेडमध्ये महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळा उभारणी संदर्भात आंदोलन करण्यात आलं. बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा उभारला जावा या मागणीसाठी सात महिन्यांपूर्वी काढण्यात आलेल्या मोर्चाच्या वेळी महानगरपालिका प्रशासनानं दिलेलं आश्वासन पाळलं नाही, तसंच अजूनही पुतळा उभारणीच्या कामात कोणतीही प्रगती न झाल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. पुतळा उभारणी संदर्भात प्रशासनानं लवकरात लवकर हालचाल न केल्यास येत्या दोन महिन्यांमध्ये आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा कृती समितीचे सदस्य अविनाश भोसीकर यांनी दिला. या आंदोलनात नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राज्यभरात पावसानं अनेक जलाशय भरले असून पाणी साठ्यात समाधानकारक वाढ झाली आहे. यंदा समाधानकारक पाऊस झाल्यानं मुंबईला पाणी पुरवठा करणारे सातही तलाव पूर्ण भरले आहेत. या तलावांच्या क्षमतेच्या नव्याण्णव टक्के पाणीसाठा झाला असून ते पुढचे तीनशे पंच्याऐंशी दिवस पुरेल अशी माहिती मुंबई महानगरपालिकेच्या पत्रकात दिली आहे. मात्र उत्तम पाणीसाठा झाला असला तरी पाण्याची उधळपट्टी टाळण्याच्या आवश्यकतेकडे महापालिकेनं लक्ष वेधलं आहे.
मराठवाड्यात जोरदार पाऊस झाल्यानं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्याचबरोबर धरणांच्या पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. नांदेडच्या विष्णुपुरी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला. जालना शहराला पाणीपुरवठा करणारा घाणेवाडी जलाशय पूर्ण भरला. मुसळधार पावसामुळे बीड जिल्ह्यातलं माजलगाव आणि बिंदुसरा धरणही पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. त्यामुळे सिंदफणा आणि गोदावरी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातलं मांजरा धरणही शंभर टक्के भरलं आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणात नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त पाणीसाठा झाल्यामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातले एक्क्याण्णव प्रकल्प तुडुंब भरले आहेत. मात्र लातूर जिल्ह्यात जोरदार पावसामुळे सोयाबीन, उडीद आणि मूग या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी या पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. परभणी जिल्ह्यात पावसामुळे कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी आदी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. येत्या दोन दिवसात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतावर धादांत खोटे आरोप करणाऱ्या पाकिस्ताननं बलुचिस्तानात काय चाललंय ते आधी नीट पाहावं, सुषमा स्वराज यांनी पाकला ठणकावलं. जम्मू काश्मीर हे भारताचं अभिन्न अंग असल्याचा स्वराज यांचा पुनरुच्चार. सिंधू नदी पाणी वाटपाबाबत भारतानं घेतली कठोर भूमिका. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही, पंतप्रधानांचं पाकला सडेतोड उत्तर. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची काँग्रेसची मागणी. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी कर्नल प्रसाद पुरोहित याचा जामीन अर्ज विशेष न्यायालयानं फेटाळला. मराठा समाजाच्या मोर्चासंदर्भात सरकार गंभीर असून आमची चर्चेची तयारी आहे, चंद्रकांत पाटील. आणि उत्तम पाऊस झाल्यानं राज्यभरातील बहुसंख्य जलाशय भरली. मराठवाड्यात तर न भूतो असा पाऊस, दुष्काळ हद्दपार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.